नमस्कार मित्रांनो, नर्सिग एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षय तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये जर आपण बघूया GNM 1st year behaviour science, संयुक्त कुटुंबाची वैशिष्ट्ये बघूया. कोणती वैशिष्ट्ये आहे संयुक्त कुटुंबाची ते बघूया. तर अविभक्त स्वरूप हे पहिले वैशिष्ट्य आहे. तर अविभक्त हे संयुक्त कुटुंबाचे सर्वात महत्त्वाचे लक्षण आहे. कुटुंब सदस्यांमधील संबंध घनिष्ठ असतात. डॉक्टर देसाई यांच्या मते परस्पर अधिकार व कर्तव्याची जाणीव व एकतेची भावना ही संयुक्त कुटुंबाच्या दृष्टीने महत्त्वाची आहे. अविभक्त हे संयुक्त कुटुंबाचे सर्वात महत्त्वाचे लक्षण आहे. कुटुंब सदस्यांमध्ये घनिष्ठ अधिकार असतात. डॉक्टर देसाई यांच्या मते परस्पर अधिकार व कर्तव्याची जाणीव व एकतेची भावना ही संयुक्त कुटुंबाच्या दृष्टीने महत्त्वाची असते. त्यानंतर आहे समूहाचा मोठा आकार. तर साधारणपणे दोनपेक्षा जास्त पिढ्यातील सदस्यांचा समावेश होतो, त्यामुळे स्वाभाविकपणे संयुक्त कुटुंब आकाराने मोठा असलेला समूह असतो. हा दुसरा त्याचा वैशिष्ट्य आहे. त्याच्यानंतर तिसरं आहे सामान्य निवासस्थान. संयुक्त कुटुंबातील एक सदस्य एकाच निवासस्थानी राहिल्याने त्यांच्यात आत्मीयता जीवाला वाढीस लागतो. परस्पर अधिकार, कर्तव्याची जाणीव, एकतेची भावना व विकास होण्यासाठी सामान्य निवासस्थान हा पोषक व महत्त्वाचा घटक आहे. सामान्य निवासस्थान म्हणजे काय, तर संयुक्त कुटुंबातील सदस्य एकाच निवासस्थानी राहिल्याने त्यांच्यात आत्मीयता जीवाला वाढीस लागतो. परस्पर अधिकार व कर्तव्याची जाणीव, एकतेची भावना व विकास होण्यासाठी सामान्य निवासस्थान हा पोषक व महत्त्वाचा घटक आहे. त्याच्यानंतर आहे सामायिक संपत्ती. संयुक्त कुटुंब म्हणजे उत्पादनावरील सामायिक मालकी उत्पन्नाचे संघटित उपभोग होय. शेती हा प्रमुख व्यवसाय होता व व्यवसायाचा अनुरूप अशी कुटुंब पद्धती प्रचलित होती. सामायिक संपत्ती म्हणजे शेती हा प्रमुख व्यवसाय होता आणि व्यवसायाचा अनुरूप अशी कुटुंब पद्धती प्रचलित होती. त्यानुसार कुटुंबाचे सर्व सदस्य मिळून एका सामायिक शेतीवर किंवा उत्पादनाच्या साधनावर उपजीविका करीत. सर्व उत्पन्न कुटुंबाचे सामायिक उत्पन्न मानले जाईल. सर्व उत्पन्न कुटुंबाचे सामायिक उत्पन्न मानले जाईल. म्हणजे सर्व व्यक्तिवाद दृष्टिकोनापासून एकासाठी सर्व, सर्वांसाठी एक ही भावना कुटुंबात अधिक बळकट होते. म्हणजे काय, ते व्यक्तिवादी दृष्टिकोनापेक्षा एकासाठी सर्व, सर्वांसाठी एक ही भावना कुटुंबात अधिक बळकट होते. त्याच्या सामायिक संपत्ती म्हणजे सगळ्यांचा हक्क त्या गोष्टींवरती. सामान्य व सामाजिक धार्मिक कर्तव्ये, निरनिराळे धार्मिक उत्सव, सण, कुलाचार इत्यादी प्रसंगी सर्वांनी अगत्याने उपस्थित राहण्यासाठी कौटुंबिक जबाबदारीची जाणीवच प्रामुख्याने आहे. म्हणजे निरनिराळे धार्मिक उत्सव, सण, कुलाचार प्रसंगी सर्वांनी अगत्याने उपस्थित राहण्यासाठी कौटुंबिक जबाबदारीची जाणीवच प्रामुख्याने आहे. उदाहरणार्थ ईद, दिवाळी, गौरी, गणपतीला सर्व कुटुंब सदस्य एकत्र असतात. त्याच्यानंतर परस्पर सहकार्य व कर्तव्यपरायणता म्हणजे काय, ते व्यक्ती दर्जानुसार आपले कर्तव्य पार पडत असते. व्यक्ती दर्जानुसार आपले कर्तव्य पार पडत असते. कुटुंबातील दुबळे, आजारी, वृद्ध, विधवा यांचे देखील पालनपोषण व्यवस्थित होते, कारण संयुक्त कुटुंबाचे इतरांच्या अधिकाराची जपणूक केली जाते व आपल्या कर्तव्याचे पालन केले जाते. त्यामुळे या प्रकारच्या कुटुंबात विशेष सुरक्षितता जाणवते. त्यानंतर आहे सातवा, कर्त्याची प्रधानता वर्चस्व. म्हणजे प्रत्येक संयुक्त कुटुंबात एक प्रमुख व्यक्ती असून त्यास कर्ता म्हणतात. भारतातील संयुक्त कुटुंबात वडील किंवा मुलास कुटुंबप्रमुख मानले जाते. सर्व कुटुंब सदस्य त्यांच्या नियंत्रणात राहतात. मात्र कुटुंबाच्या मिळकतीचा कर्ता एकटा मालक नसतो, तर सर्व सदस्यांच्या वतीने या मिळकतीची ती व्यवस्था पाहतो. तर तो जो कर्ता आहे तो एकटाच म्हणजे मालक नसतो, तर तो सर्व सदस्यांच्या वतीने त्या मिळकतीची तो व्यवस्था पाहतो. जो कर्ता आहे तो कुटुंब सदस्यांच्या सर्व प्रकारच्या गरजा भागवण्याचा तो प्रयत्न करतो. समाजात या संपूर्ण कुटुंबाचं प्रतिनिधित्व या दृष्टीने कुटुंब प्रमुखाकडे पाहिले जाते. त्याच्यानंतर आठवा आहे आर्थिक स्थिरता व सांस्कृतिक सातत्य. म्हणजे काय, तर संयुक्त कुटुंबात सर्व सदस्य एकत्र राहत असल्याने या कुटुंबात आर्थिकदृष्ट्या एक प्रकारची स्थैर्य आढळून येते. कमावणारे अनेक व सामायिक खर्च ही गोष्ट आर्थिकदृष्ट्या फायदेशीर असते. शेती उद्योगात सामूहिक शेतीमुळे शेती किफायतशीर ठरते. म्हणजे शेती असेल तर सगळेजण करतायत, सगळ्यांची मदत होते, मग ती फायदेशीर ठरते. तर अशा प्रकारे 8 त्याचे फायदे आहेत, वैशिष्ट्ये आहेत कुटुंबाची. स्क्रीनशॉट पाहिजे तर काढून घ्या. लवकरच भेटू मग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा, अभ्यास करा. त्याच्यानंतर तुमच्या एक्झामला मग आता स्टडी केला तर नंतर तुम्हाला बरं पडेल. जी अभ्यास आहे तो कठीण जाणार नाही. तर त्याच्या नोट्स काढून घ्या तुम्ही, तुम्हाला शिकवतात ते नर्सिंग ट्युटर ते सगळं फॉलो करा. आणि भेटू आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, धन्यवाद. अजून काय क्वेश्चन असेल तर मला नक्की कमेंट करा. धन्यवाद.